झाला चल, मी गोरा दिसेल काय? झाला चल. हॅलो, अं, नमस्कार मित्रांनो, आपल्या बेलखेड येथे शंकरपट चालू झालेला आहे. तरी अतिशय ऊन असल्यामुळे अं, बैलां बैल बैल मालक बैल सोडत नाही आहेत. तर आपण कोणते कोणते बैल बेलखेडात आलेले आहेत त्यांची मालकांची मुलाखत घेणार आहोत. तर या इथं पहिले या दादांची मुलाखत घेऊ.
उभे राहा, उभे राहा.
तुमचं नाव काय दादा?
शंकर गायकवाड.
कुठले तुम्ही?
देवरी.
बैलाचं नाव?
शंभू.
शंभू. याच्या अगोदर बैलांना बक्षीस मारलेले आहेत का?
हो, दोन बक्षीस मारले.
कुठं?
शिरोळा आणि जळका.
हा. आज मग कोणासोबत झुकणार आहे बैल?
अजून जोडं लागलं नाही.
लागलं नाही.
ह, आमचा उद्या येते जोडं.
उद्या.
हा.
मग आज बैल सोडायचा काही प्लॅनच नाही समजा?
नाही, आहे प्लॅन आहे, पण कसं आहे, थोडंसं ऊन कमी झालं की सोडायचं आहे.
तरी मग आता समजा तीन साडेतीनच्या दरम्यान.
हा, तीन साडेतीनच्या दरम्यान सोडायचं.
बैल मस्त आहे.
हो.
दादा, मग याचं खाया प्यायचं कसं काय म्हणजे नियोजन?
नियोजन म्हणजे त्याला पाना सकाळी तीन लिटर दूध, संध्याकाळी तीन लिटर दूध, दोन टाईम मालक, तूर, हरभरा, सोयाबीन, ज्वारी.
पुरा जिमच लागेल आहे.
हा, जिमच आहे पुरा.
सराव
चांगली गोष्ट.
हा, सरावही करतो ना. एक दिवस आड.
सराव सराव कसा काय राहतो?
सराव म्हणजे गाडी संग पळवतो त्याला.
आपला बैल कोण्या धरून?
आपला बैल जेवण्या. हा.
किती व- म्हणजे किती वर्षाचा आहे?
हे दोन दात, दोनच दात आहे.
हा हा. अडीच तीन पावणे वर्षाचा.
आणि हा, अडीच अडीच एक वर्षाचा जोड आहे.
अडीच वर्षाचा.
जात कोणती आहे?
म्हैसूर.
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 मग हा तुमचा घरचा गोरा आहे की विकत घेतला कुठून?
नाही, घरचा विकत घेतला आपण मुंडगावमध्ये, एक लाख रुपये विकत घेतला.
एक लाख रुपयाचा घेतला म्हणून
हा, एक लाख मुंडगावमध्ये.
या वर्षीच्या पटात घेतला का?
हा, आता दोनच समजा एक दीड महिना आला.
या वर्षी?
तुमच्या पोराच्या नावानं खरेदी झाली.
हा, बाजीराव बाजीराव शंकरराव गायकवाड.
बाकीचं काय?
हा, पूर्ण त्या बैलाच्या.
पुरा रिपोर्ट
तू मागा काय पाहिजे? कबड्डी.
कबड्डी S S.
ते लिंक दाखवत जाईल. म्हणजे आमच्या गा- गावची टीम आहे कबड्डीची, तिच्या पुऱ्या मॅच असतात तिच्यातल्या.
अरे पहिले याच्यात उघडून दे. चल.
सध्या लाईव्ह आहे आता.
इंस्टाला करा ना आपल्या हनुमान संघार सर्च करणार.
नाही, कबड्डी.
सगळं सगळं हनुमान संघ कोणाचा?
ठीक आहे, ठीक आहे.
हे याच्यात करा पाहिजे.
गाडीवाले.
हे का आता नाही असं.
हे प्रॉपर कोणाजवळ होतं पहिले?
हे प्रवीण गावातलं गावातलं
आपल्या आपल्या इकडेच होतं.
गावातल्या गावातच धरणारी ते मुंगल बताय तू मुंगल संध्याकाळी पाहिजे कधी निघाली आजच्या.
गावातल्या गावात ते कसं आहे, मला पोराला पसंत आलं. पोरगा अरे पप्पा मला आज हेच पाहिजे.
जा.
पप्पा हे म्हणून घ्या, हे करून घ्या. ठीक आहे.
ते इंस्टाला बरोबर ते बरोबर ते इंस्टाला.
एक
हे घे रे. हो. हे करा तुम्ही आता.
काय
हे आपला हनुमान संघाचा इंस्टा अकाउंट. नाही नाही जरा
नाही चालू आहे.
हे जरा
चला ना पुढे.
हे आपलं मेन अकाउंट आहे बरं इंस्टाचं.
अरे या आबाचा घे एक मिनिट.
अरे थांब, त्याले सांग की या या याच्या सोबत हे तर लोक मालक आहेत, म्हणजे हे इतके लोक सगळे प्रमुख असतात. तरी त्याने एक्सपिरियन्स विचार, किती वर्ष झाले.
बैलाचं नाव काय? हो हो. दूर ये बाबा.
बैलाचं नाव काय?
शंभू शंभू.
तर अं, मित्रांनो, हे आहे त्या शंभू बैलाचे धुरकरी. तर आबा, किती वर्ष झाले तुम्ही शेकडा हाकलता?
मी वयाच्या अठरा वर्षापासून शेकडा आणून आलो.
आता किती वय आहे तुमचं?
पंच्याहत्तर आहे.
पंच्याहत्तर. पन्नास वर्ष समजा पहिले आरामात.
या शाळेत झालो.
ते दात कुठे गेले विचारा.
नाही, थांब रे. पन्नास वर्षात मग तुम्ही बक्षीसही खूप मारले असतील.
मी भयान घेतली. मी चार एकर वावर एका जोळावर घेतला आहे स्वतःच्या.
तुम्ही कोणत्या गावचे मग?
जळगाव नाहाटे.
जळगाव नाहाटे.
नाही.
समाधान सुखदेवराव वानखडे.
कडे.
आणि आबा एक डायलॉग मारा.
आता बाई वाड्यावर या.
जमलं जमलं बाबा, पैसे निघले राव. झाले, बसून झाले. हनुमानचा अकाउंट दाखवतो तुमच्या.
अरे युट्यूब चॅनल सक्सेस चॅनल सक्सेस.
तरी गर्दी नसेल तरी आला. चला चला बरं. हा.
मुलाखत द्या बाबा.
बोला ना ते.
ठेवा ना आपले.
ते सांगा दिलं समजून.
मुलाखत देणारे कोण आहे? आपले चोपडे आहेत ना, आता मुलाखत घ्या, ये. या शिकते.
बाबा.
वावरात आणू काय काही?
कुठे रे याच्या आपल्याला ऐकू कमी येते, थांब मी सांगतो.
हो.
माईक चालू आहे. आपले
आप्पा ऐकू कमी. पाटलाचे काका कुठे बाबा?
बैल कोणते
हे हे मल्हार दुसऱ्याच नाव काय?
बैल विचारतो ना.
हा?
बैल कोणते आहेत, काय ते विचार.
बिच्चू तो मल्हार मल्हार बिच्चू त्याच्या पाया टाकला पाहिला.
पहिले पहिले पहिले
थांब ना, मी बसू दे. पहिले
ठीक आहे.
पहिले प्रश्न काय
तुला आणून देतो ना.
मी बोलू का?
हे आण मग.
नाही नाही.
चालू बैलाचा फोटो घे काढून पहिले.
बरोबर घे ना.
आम्हाला घेता.
थांबा हो सुरेश काका, तुम्हीच तर शान आहे आपल्या गावाचे आणि तुम्ही उठता. हा, सागरा तरी उठला चालते.
हा मी ते
हा. नाही नाही, ते येते का बरोबर? हा, सांगतो स्टार्ट. हा
चला घे नंतर.
हा, नाव सांगा बा.
विठ्ठल नारायण चोपडे, राहणार नेकनामपूर, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा.
आपल्या बैलाचे नाव?
तीस.
आपल्या बैलाचे नाव?
बैल एक मल्हार आहे आणि एक बिच्चू आहे.
हा, बर. तर आज अं, मल्हार आणि बिच्चूच दोघंच पडतील की
हा एक शेवपल्ली, एक जनरलचा बैल आहे.
जनरलचा कोण आहे? जनरलचा कोण आहे? मल्हार.
मल्हार आहे आणि बिच्चू हा शेवपल्ल्याचा आहे.
आणि बिच्चू शो पल्ल्याचा आहे.
म्हणजे पुढच्या वर्षी कत येणारा राहत घेणारा बैल.
हा हा
यावर्षी फक्त सेकंड पाहणे आहे.
हा. तर आज अं, किती वाजता करणार आहे? किती वाजता हाकलणार आहेत बैल?
आता उद्या दहाच्या पुढे आम्ही आणणार आहोत.
हा हा. कपिल दादा, तुम्ही मोठे बाबा कपिल दादाचे?
कपिल दादाजी आज येऊन राहिले.
हो काय, बरं बरं. तर आपला हा मल्हार कोण्या जातीचा आहे?
मल्हार हा म्हैसूर जातीचा आहे.
म्हैसूर. आणि हा बिच्चू?
हा, याचं नाव म्हणजे शंकर अगडतेचा मल्हार आणि विठ्ठल पाटील यांचा बिच्चू.
हा हा. बिच्चू. बिच्चूची जात कोणती आहे मग? बिच्चूची जात कोणती आहे?
बिच्चू म्हैसूर जात.
म्हैसूर. दोन्ही समजा म्हैसूरीच आहे.
दोन्ही म्हैसूर जातीचे आहेत.
हा हा. याचा रोजचं खानपान काय?
याचं खाणं बदाम, दूध आणि कुंडा, अंडे हे त्याची खुराक आहे.
हा हा. हम्म, हम्म. तर आबा, अं, याचा आता सराव किती करता तुम्ही? एक किलोमीटर, दोन किलोमीटर असा चालत?
सराव एका पटात समजा एका पटात समजा दोन दिवसाचा पट जर असला, एका दिवशी दोन पट वर आम्ही पल्ले काढत नाही.
हा हा. तर आता येणं असे कोणकोणते मैदानात बक्षीस मारले समजा? बक्षीस कुठे कुठे घेतले?
हम्म?
बक्षीस कुठे कुठे घेतले बैलानं?
बक्षीस मल्हार प्रत्येक गावात म्हणजे घेतले. कसा पहिला दुसरा तिसरा, पहिला दुसरा तिसरा, पहिला दुसरा तिसरा असं त्या मल्हारचं चालू आहे.
हा हा
आणि तो शिवपल्ल्याचा आहे तर ते जवळ जवळ जवळचे गावं जर असले तर तिथे हाणणं आहे. बरोबर आहे.
हा हा.
ते क कळच्या बैलाची सेकंड करते.
बरोबर.
सेकंद, बरोबर. अनिकेत, हा व्हिडिओ दाखवून दे ना.
सगळे दाखवतो आम्हाला. आणि तुमचं हिंगोलीचं काय अरे सोयरे आहेत आमचे. होईल नाही होईल नाही चालले उचले आहे.
हो, काढले ना, काढले काढले. कपिल दादा म्हणजे आम्ही कबड्डी खेळत बरं. कपिल दा, हे सरी कबड्डीचीच गँग आहे.
पोरगा आला ना.
आणि हे हे कबड्डीचीच गँग आहे.
गजू दादा हे हे गजूदादाचे बाबा आहेत.
हो ना, हो ना.
गजूदादाचे मोठे बाबा, गजू दादाचे बाबा, गजू पाटील त्यांचे मोठे बाबा.
आबा येतो. हा, चला अजून एक.
हा, जुन्यात.
हो ना, हो ना.
बेलखेडचे.
सोबत नाही पण नाही.
हा, हे दोनशे एकाहत्तर झाले बेलखेडचे. शुभमदा निघाले.
ज्ञानू, एक फूट झालं सांगत नाही, एक पुरी पेटी असतो.
हो, त्या समोर का? हा हा हा. काय वाटत नाही ते आम्ही गेलतो ना आपले ते चांदवडचे काका त्याच्यासोबत.
चला.
हो ना, आमच्या चांदवडचे चांदवडचे काका आहेत. हा ना, हो ना, ते एकदम त्या पन्नासच्या ते समोरच्या झाडाजवळ. हो ना, हो हो ना, तिकडेच जातो ना आम्ही. चला
झालं काय?
चला जुनेद रे.
चला. ज्ञानेश्वर ते पप्पा
हॅलो, का बर बर, मोबाईल आडवा करायला लागतो.
सर एकदा
चला.
चला ना.
हो का, बर बर बर. सरका कर, सरका कर मोबाईल टीव्हीत सध्या आडवं व्हायला.
टीव्हीत पाहून राहिले काय?
जमलं का आता? अजूनही नाही जमला सर.
अरे आडवा करणं तो आता होते म्हणा ते.
हा ना, हे असं होऊन आलं.
बस मग तसं.
ओरिजिनल
आता पहा बरं.
दिवस बॅक.
आता मोबाईल सारखा करून मोबाईल.
अरे ते ओरिजिनल त्या व्हिडिओ फॉर्मॅट असतो सरकार.
हा,
आता को शरीर एकटा.
नाही नाही, आता समजा कसं मोबाईलात तर मो- मोबाईलात हा कॅमेरा डाव्या हातावर गेले आडवा. डा- हाव घेतला उजव्या हातावर गेले. प- पण अनिल काका, मोबाईलात जे पाहून राहिलो की आम्ही, मोबाईलात बरोबर दिसून राहिलं सरळ. तुम्ही याच्यात लावून राहिले की टीव्हीवर?
हे उत्कृष्ट कबड्डीपटू सागर भाऊ नराजे आणि हे जुने कबड्डीपटू सुरेश
टीव्हीवर लावून टीव्हीवर लावून राहिले की तुम्ही?
जुने नाही,
भोई,
नाही, टीव्हीवर ते
मार्गदर्शक याच्यावर
मार्गदर्शक हनुमान कबड्डी संस्थाचे सुरेश भाऊ इंगळे.
तसंच दिसतं. टीव्हीवर ते एवढी घेत नाही ना ते स्क्रीन.
हे तंटामुक्ती आमचे.
मोबाईलात पाहा तुम्ही, मोबाईलात ते बरोबर दिसून राहिलं सरळ.
तर काय महाराज.
हा हा जमली की नाही? हा, ठीक आहे. हा.
चला.
हा. अजून चला ना.
चला लवकर लवकर चला बरं.
काय पहिले पूछे
आता सध्या पहिले पहिले पाहिजे. हा हा.
ते आपल्या मुलाखत पाय नाही की नशाना. का ते मुलाखत पाय नाही की नशाना काय हा?
हो, हे हे लोक पटात ध्यान टाकणार आहेत साखर सारखे ते इथं पटप्रेमी.
मग आमचा
आता हा, नाही, ते उमेश भाऊ हिंदीचे पटप्रेमी हे साखर भाऊ, हे आमचे गजूभाऊ प- पाहिजे इकडे पहा एक मिनिट.
चला
हा, गरीब पारीचे दाखव. वहिनी मला पाहिजे.
कोणाला
पहिला
अश्लील लोक अरे काय चाललो ना तिकडे जायला.
बोलू.
मला म्हणलं
चला ना.
बैल घ्या, हे गावातले लोक कसा करतो हे असं कसं यांना तुम्हाला माहित आहे कोणता बैल कसा
काय
विनी कधी
काय आणि कोणता बैल.
ते आपली गेल्या.
जाता बरोबर ते लाईक शेअर आणि त्याच्या स्टेटस समोरचे स्टेटस.
अरे अरे हा काय करून आला? याने म्हटलं ते डायरेक्ट हा काय करतो? ते जे आहे आहे ना, फक्त चॅनल दाखवलं, हे चॅनल दाबून घ्यायचं.
सबस्क्राईब केलं रे. तो माणूस काय म्हणते, तो म्हणते त्या पहिल्या झाडापायी जा, मिल्खा शेट आहे, त्या मालकाची मुलाखत अमरातला बैल आहे ना.
काय बरं तू कसं पटकन आम्हाला माहिती नाही. कबड्डी सांग. अरे बापा.
अरे इकडे हे डबल आलं वर.
आपल्याच गावातला आहे ना.
पण यांना दाखव.
हा?
अरे मोबाईल खाली घे, या गावातले लोकांना माहीत असणार आहे.
तो म्हणजे मॉनिटाईज करायला लागते, मॉनिटाईज.
विजय, अ विजय, असं दाखवू नको.